राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच मुंबई, सोलापूर, चेन्नई, बेंगलोर व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे वाहनांमधून अंदाजे बारा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज उन्हाळी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव पाहिले तर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत सकाळ सत्रामध्ये विकलेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर सोलापूर येथे आज एकशे ऐंशी गाड्यांची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत आली होती. दोनशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांद्याला आज सोलापूर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर मुंबई येथे नऊ हजार एकशे सतरा क्विंटलची आवक आली होती. सातशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत मुंबई येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. हैदराबाद येथे शंभर गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे नऊशे पन्नास ते एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. तर चेन्नई येथे आज बासष्ट कांदा गाड्यांची आवक होती. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे पंचावन्न हजार नऊशे सतरा गोण्यांची आवक झाली होती. बिग साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. दहा टक्के बेस्ट क्वालिटी कांदे एक हजार शंभर ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे चारशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नगर बीड एरियातील कांदे एक हजार दोनशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिकचे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल सहाशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर मित्रांनो, आज कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर कांद्याच्या भावामध्ये कसलाही बदल आज कोणत्याही बाजार समितीमध्ये झालेला दिसून येत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.